नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पाटवडी बनवून दाखवणार आहे. यालाच थापी वडी देखील म्हणतात. बनवायला खूप सोपी आहे, चवीला खूप छान लागते. तसेच ही वडी पितृपक्षामध्ये बनवली जाते. पाटवडी बनवताना या बेसन पिठाच्या जास्त गाठी बनतात, तर ह्या गाठी मोडण्याकरता इथे मी एक टिप्स वापरलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. खरं तर पाटवडी रस्सा हे याचं कॉम्बिनेशन आहे, परंतु आज आपण इथे पितृपक्षासाठी ही पाटवडी बनवत आहोत, त्यामुळे रस्सा बनवणार नाही. साहित्यामध्ये 10 ते 11 लसूण पाकळ्या, 5 हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे घेतलेत. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं किसून घेतलं आहे. आता याचं आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्याकरता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं, हिरवी मिरची आणि लसूण घालायचा. तर आता मिक्सरचं झाकण लावून हे थोडंसं असं जाडं भरडच वाटून घेतलं आहे. आता हे याच प्लेटमध्ये मी काढून घेतलं. पाटवडीसाठी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यावर हा वाटलेला हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आणि छान असा 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचा. आता हा ठेचा चांगला परतून झाला आहे, यामध्ये पाव चमचा हळद घालूयात. आता ही हळद देखील छान अशी अर्धा मिनिट परतून घ्यायची. हळद चांगली अर्धा मिनिट परतून घेतल्यावर आता यामध्ये पाणी घालायचं. तर 1 वाटी बेसनासाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं. हे पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि या पाण्याला चांगली उकळी आणूयात. पाण्याला चांगली उकळी आल्याशिवाय यामध्ये बेसन पीठ सोडायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये बेसन पीठ घालून घेऊयात. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवली आहे. आता मोठ्या गॅसवरतीच हे बेसन पीठ छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, यामुळे गाठी कमी होतात. बेसन पीठ घेण्यापूर्वी ते व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं. आता बेसन पीठ यामध्ये मिक्स झाल्यावर चमच्याच्या मदतीने इथे दाखवल्याप्रमाणे अशा जेवढ्या मोडतील तेवढ्या गाठी मोडून घ्यायच्या. पाटवडी बनवताना थोडंसं असं सपाटच भांडं घ्यायचं, यामुळे याच्या गाठी व्यवस्थित मोडता येतात. तुम्हाला जर अशा चमच्याने गाठी मोडायला जमत नसतील तर यासाठी आता एक ट्रिक सांगते. तर हा स्मॅशर सगळ्यांकडेच असतो. या स्मॅशरने इथे दाखवल्याप्रमाणे असं स्मॅश करून घ्यायचं, यामुळे यामध्ये अजिबात गाठी राहत नाहीत. यातील आता पूर्णतः आपण गाठी मोडून घेतल्यात. तर एकदा हे बेसन आता हलवून घेऊयात. बेसन पीठ आपलं अजून कच्चं आहे, पाटवडी बनवण्याकरता तयार नाही. तर यावर त्याचं झाकण ठेवायचं आणि अगदीच 2 ते 3 मिनिट मंद गॅसवरती हे शिजवून द्यायचं. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला पाटवडी बनवायची त्या प्लेटमध्ये अगदीच 1 ते 2 थेंब तेल घातले. हे तेल आता सर्व प्लेटला व्यवस्थित लावून घेऊयात. इकडे 3 मिनिटं आपण याला वाफ दिली तर यावरील झाकण काढूयात आणि हे बेसन एकदा हलवून घेऊयात.
बेसन तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत असं शिजलंय. आता हे बेसन आपलं पाटवडी बनवण्याकरता तयार आहे. आता असं हे गरम गरमच बेसन याच्याच आपल्याला लगेच वड्या बनवून घ्यायच्यात. त्याकरता या प्लेटमध्ये सर्व बेसन काढून घेतलं. आता गरम असल्यामुळे थोडंसं प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि हाताला लावून घ्यायचं. सुरुवातीला या चमच्याला जे बेसन लागलंय ते आपण काढून घेऊयात. यानंतर हा चमचा थंड पाण्यामध्ये पुन्हा एकदा बुडवून घ्यायचा आणि जमेल तेवढं बेसन पीठ या ताटामध्ये पसरवून घ्यायचं. बेसन गरम असतानाच ताटामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं. एकदा का थंड झालं तर याच्या व्यवस्थित वड्या सेट होत नाहीत. जमेल तेवढं चमच्याच्या मदतीने बेसन हे पसरून घेतलं. आता थोडा थोडा थंड पाण्याचा हात घेऊन इथे दाखवल्याप्रमाणे वड्या अशा पद्धतीने थापून घ्यायच्या. बेसन अजून खूप गरम असल्यामुळे थोडा थोडा थंड पाण्याचा हात घेऊन व्यवस्थित यावरती थापून घ्यायचं. आता वरून ओलं खोबऱ्याचा किस घालायचा आणि बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. ओलं खोबरं आणि कोथिंबीर नसेल तर नाही वापरलं तरी देखील चालेल. आता हे घातलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर व्यवस्थित अशा पद्धतीने याला लावून घेऊयात. हे अजून गरमच आहे. आता हे पूर्ण थंड करून घ्यायचं. पूर्ण थंड झाल्यावरच याच्या वड्या कापून घ्यायच्या. आपण शंकरपाळीला जो आकार देतो तोच ह्या पाटवडीला द्यायचा आहे. किंवा मग तुम्हाला चौकोनी आकारामध्ये कापायचे असतील तर चौकोनी किंवा त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा कापू शकता. तर बघा, सुरुवातीला मी उभ्या कट देऊन घेतल्या. यानंतर प्लेट थोडीशी क्रॉस केली आणि आता क्रॉसच अशा पद्धतीने याला लाईन मारून घ्यायच्या. बेसन पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण योग्य असलं की पाटवड्या बनवायला अगदी सोपे आहेत, कोणीही इझिली बनवू शकतं. आता कापून घेतलेल्या ह्या पाटवड्या तुम्हाला मी काढून देखील दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी मऊ लुसलुसीत आपली पाटवडी तयार झाली. शिवाय आकार देखील तुम्ही पाहू शकता एकदम छान असा शंकरपाळीच्या आकाराचा आलेला आहे. पितृपक्षासाठी याआधी मी तांदळाची झटपट अशी खीर 10 मिनिटात कुकरमध्ये बनवून दाखवलेली आहे. तर त्यासोबत दह्याची कढी ही न फुटता कशी बनवायची हे देखील दाखवलेलं आहे. त्या रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही पाटवडीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, खाली कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.